आज सकाळी सकाळी बघा एवढा जर उशीर झाला होता ना उठायला, सगळेच घरातले आजारी पडलेत ना. आज सकाळी मला 7-7:30 वाजल्या होत्या उठायला. असं सकाळी सकाळी उठल्या उठल्या झोपीतनं पाणी सुटलं होतं आणि पोरांच्या डब्याची लगबग सुरू होती. पोरांना सकाळी 10, 10:15ला शाळेत जायचं असतं ना, तर लगेच घेवड्याची शेंग बनवून घेतली वाफेवरती आणि त्यांच्यासाठी असं 5-6 चपात्या बनवून घेतल्या. आणि आज एवढं थंडगार वारा सुटलं होतं ना, असल्या हवामानाने बघा सगळेजणच आजारी पडलेले आहेत घरातले. आणि अजून माझी बरेचसे कामं ना तसेच पडलेले आहेत. सकाळी सकाळी ना असलं गार गार वारं सुटले बघा आणि असल्या वातावरणानं ना आमच्या घरातली अख्खी सगळीजण आजारी पडलेले आहेत. तर अजून माझी भांडी कपडे वगैरे तशीच आहेत. आत्ताशी झाला आहे स्वयंपाक आणि आत्ता माझे 10, 10:15. तर अक्षता माऊली दोघं पण गेले शाळेत आणि घरातला पण असा बराचसा पसारा झालेला आहे ना, अजून पसारा वगैरे आवरायचा आहे. आणि सगळीच म्हणलं ना तर आपापल्या कामात गेलेत. असलं वातावरण झालं तर एवढी थंडी बघा. कालच्यापासून ना सगळ्यांची तब्येत बिघडलेली. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले संध्याकाळचे 5. तर अक्षता माऊली आले शाळेतनं, तर चला मला आता ब्लॉगला सुरू करूया. आणि आज बघा मला बरं असं स्वयंपाक बनवायचे. कालची एकादस आणि आजचा गुरुवार ना, आज स्वयंपाक आज लवकर सुरुवात करायची, आज उपवास असल्यामुळं. आणि चला आज एक आठवडा झालं, दररोज असं होतं की माझं आज मोदक बनवूया आणि उद्या मोदक बनवूया. तर एक आठवडा गेला तर मी मोदक बनवलं नव्हतं, तर म्हणलं चला आज मोदक बनवूया. तर मस्त आज मोदक बनवायला घ्यायचे आहेत. आणि इकडं बघा आपली अक्षय आली आता शाळेतनं. वाजलेत ना संध्याकाळचे 4. तर चला कामाची सुरुवात झाली. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करते. तर इकडं म्हणलं तर असं बाहेर ना झाडून लुटून काढायचं, अजून बरंच काम आहेत माझे. तर आता दुपारनं म्हणलं तर असं ऊन पडले बघा थोडंसं, असं भरपूर सारा पसाराच पसारा, राडाच राडा झालेला आहे. इकडं म्हणली तर माझी सकाळपासून ना असं एक एक दोन एक दोन एक दोन भांडे पडतात ना, तर ते भांडे घासायला पडले तेवढे. तर चला वारं वगैरे सुटलेलं आहे, झाडून उठून सगळं काही कामं करायचेत ना. आणि आता सध्या बघा दुपारपासून ना 2-2:30 वाजल्यापासून आमच्याकडं लाईट नाही. तर आता काय माहीत नाही कधी येते. आणि हे जर म्हणलं ना, हे जर बघा फोटो, तर बघा लहानपणाची आपली अक्षू आहे, आपल्या अक्षताचा फोटो आहे लहानपणीचा. तर 1 ते 1-1.5 वर्षाची होती बघा त्यावेळेस हे फोटो. आणि दीपावलीला का असं जर रक्षाबंधनला गेल्यानंतर बघा आमच्या आईनं असं माझ्या आईनं ना तिच्यासाठी तिला असं फ्रॉक घेतलेली. तर हे बघा आपल्या अक्षरचा फोटो लहानपणाचा, 1-1.5 वर्षाचे होते त्यावेळेचा फोटो हे.
आणि त्यावेळेस बघा तिला चप्पल वगैरे घालता येत नव्हतं, तर दुसऱ्याच बोटात चप्पल घातली तिनं. आणि हाताची घडी पण घालता येत नव्हती. हाताची घडी घालायचं म्हणलं ना तर तशी करायची ती, असं हाताची घडी घालायची. आणि अक्षू आली आपल्या शाळेतनं आत्ताच आणि शाळेतनं आले आले असं पंगत पडती जेवणाची. आणि आज बघा शाळेत त्यांना अक्षताला, माऊलीला आणि दोघांना पण ना असं छोट्या छोट्या असं चिवड्याच्या पुड्या भेटलेल्या आहेत अक्षताला आणि माऊलीला दोघांना पण. अक्षता, हे कशामुळे भेटलेले ग?
ती मराठा आरक्षणाला नेलेलं तिकडे होतं, त्यांना नाश्ता करायच्या माणसांना. शिल्लक राहिलेलं शाळेत.
हा, शाळेतल्या मुलांना वाटले. तर तिकडं न्यायचं होतं त्यांना मुंबईला, तर तिकडं नेलं नाही ना?
नेलं तिकडं. तिथं वाटलं, शिल्लक राहिलेलं घरी आलं.
हां, असं शाळेतल्या मुलांना असं वाटलेलं आहे बघा. तर अक्षताला, माऊलीला दोघांना पण असं दोन दोन पुड्या वाटलेले आहेत. आणि आता असं अक्षताचं चालेल जेवण. बोलव की सगळ्यांना जेवायला.
या सगळं जेवायला.
आणि हे शाळेत नेलेला डब्बा. तर तिला लसूण अजिबात आवडत नाही ना जेवणात, तर हे असं बघा तिने लसूण महागारी आणलेला आहे. आणि असला भात खरंच छान भात असतो त्यांच्या शाळेत ना, मस्त वाटाणा, कढीपत्ता बरंच काही असते ना भातात, तर छान असा भात असतो. तर ती कधी कधी बघा असं थोडा थोडा भात आणत असते घरी खाऊन राहिलेला आहे ना. दिवशी ना मी ब्लाऊज शिवलेला बघा आणि एक आठवडा झालं शिवून. एका दिवसातच मी ब्लाऊज कट करून शिवून घरातलं सगळं काम बीम बघत बघा, दळणं वगैरे दळत ना, सगळं घरातलं काम बघत ना लगेच शिवून ठेवला. आणि तुमच्याबरोबर शेअर करायचा राहून गेलेला, तर म्हणलं चला आज शेअर करूया. तर असं बघा फुगाबाईचा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि हे जे पाठीमागचं गळा आहे ना, अगदी गोल गळा काढलेला आहे. मला गोल गळा खरंच खूप छान, म्हणजे खरंच खूपच आवडतो. आणि हे म्हणलं ना असं फुगाबाई काढलेली मी. आणि हे बघा नाडी वगैरे लावलेली ह्याच ब्लाऊजच्या पिसातून ना, पिसाचा थोडासा कपडा घेऊन ना त्याचीच नाडी बनवलेली मी. तर असं नाडी वगैरे लावलेली आणि अगदी गोलच गळा काढलेला आहे. आणि अशा म्हणलं तर फुगाबाई काढलेले. आणि बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं होतं की तू नेहमी फुगाबाई शिवते आणि सारखं तू फुगाबाईचंच ब्लाऊज घालते, असं काही ताईचं म्हणणं असतं बरं का. तर मला खरं सांगू का, तर फुगाबाईचं ब्लाऊज आवडतो. मी जसे ब्लाऊज शिवायला लागले ना त्यावेळेस तेव्हापासून ना मला जसे मग फुगाबाई म्हणा, तसं म्हणायला गेलं ना तर साधे सिम्पलच माझी बाही असेल. आणि शक्यतो एखादा ना एखादा दोन असं फुगाबाईचा ब्लाऊज असतो, तर मला आवडतात ना, तर मी फुगाबाई शिवत असते. मला तर एखादं एक दोन ताईचं असं म्हणणं होतं की तू नेहमी फुगाबाईचंच ब्लाऊज घालते, तुला फुगाबाईचंच ब्लाऊज आवडतात का, असं एक दोघी ताईचं असं म्हणणं होतं. तर खरं सांगायचं म्हणलं ना तर मला खरं आवडते फुगाबाई. तर काही ताईंचं तसं म्हणणं होतं म्हणून मी थोडंसं दिवसमध्ये ना बंद केलं होतं घालायचं. परत एकदा आता फुगाबाईचा ब्लाऊज शिवलेला आहे, तर बघू घातल्यानंतर कसा दिसेल ना, तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल.
तर बघा अगदी छान असं फुगा भाई आलेले. आणि जास्त म्हणलं तर फुगा वगैरे काढला नाही, तर समोरच फक्त फुगा काढलेला आहे, जास्त नाही काढलेला मी. कसा वाटला माझा ब्लाऊज शिवलेला ना, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. साधा सिंपल डेली यूजसाठी ना शिवलेला आहे मी. आज पहिल्यांदा चहा ठेवलाय ना, आज आलेत ना पाहुणे. इकडे घेतले मी मोदक बनवण्यासाठी खोबरं. तर 2 दिवस झालं बघा नारळ फोडून ना फ्रीजमध्ये ठेवलेलं मी खोबरं. तर चला म्हणलं आज करूया मोदक. आणि इकडे घेतली मी पालक बनवायची आज मला. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आज उपवास असल्यामुळे ना लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला आहे. आणि शेगडीवरती बघा अगोदरच मी भाजी शिजवून घेतलेली ना, तर गॅसवरती फोडणी दिली. आणि मोदक बनवण्यासाठी हे सारण बनवून घेतलं. तर सारण बनवताना बघा मोबाईलमध्ये माझे चार्जिंग नव्हती ना, तर ते तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, तर एक वेळेस नक्की शेअर करेल. तर मी चार्जिंगला लावलेला फोन. तर असं मस्त गूळ वगैरे टाकून थोडीशी खसखस टाकून असं सारण बनवून घेतलं मोदकासाठी. आणि आज आता मला बनवायचे ना खारं वांगं. तर खारं वांग्यासाठी बघा थोडीशी धनं पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ असं टाकून ना, थोडासा सुहाना मसाला पण टाकून ना असं मस्त मिक्स करून ते वांग्यामध्ये भरून ना. आणि इकडं म्हणलं प्लेटमध्ये ना तर लसूण, कोथिंबीर असं मी बारीक करून ठेवलेलं खोबरं वगैरे तर पेस्ट करून ठेवलेली. आणि त्याच्यामध्ये बघा आता साधं सिंपल वांग्याचं आणि जे भरपूर काही मसाला वगैरे टाकत नाही ना, ज्या मसाले आहेत ना तेच मसाले साध्या सिंपलमध्ये. आणि हे जे मसाले आहेत ना हे माझ्या रोजच्या वापरण्यातलेच मसाले आहेत ना, तर तेच मसाले मी वापरते. आणि मी असं स्वयंपाक बनवत असताना बघा माझ्यासोबत ना कोणी ना कोणी गप्पा मारत असतं, तर त्यांच्यासोबत पण असं बोलावं लागतं. तर आमच्या शेजारचे एक आजी होत्या आणि माऊलीच्या पप्पांची एक आत्या होत्या, असं त्या दोघींच्या गप्पा चालल्या होत्या बघा. त्यांना बोलत बोलत माझा पण स्वयंपाक चालला होता. तर त्या आल्या होत्या ना दळायला, तर मी आज गिरण चालूच केली नाही, आज उपवास असला होता ना माझा, तर त्या मी लवकरच स्वयंपाक करायला घेतला. आणि त्या बसल्या होत्या, माझ्या स्वयंपाक चालला होता ना, तर माझ्यासोबत बोलत बोलत बसल्या होत्या. तर आता चालले माझी भाजी झाली की लगेचच मी भाकरी बनवायला घेतल्या. तर आज भरपूर अशी भूक लागली होती ना, आणि म्हणलं चला आता मोदक पण बनवून घेऊया. तर असं बघा खरंच खूप छान असं ह्या सारणाची वास येत होती ना, असं खोबऱ्याचं ओल्या खोबऱ्याचं मी सारण बनवलेलं. आणि अगदी 1 ते 2 चपाती ना, चपातीचं असं पीठ मळून घेतलेलं मैद्याचं. आणि बघा मला जसं जमल तसं ना असं कळीचे मोदक बनवलेत मी. तर कळ्या आल्या का नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असं चमचमीत वांगं बनवलं संध्याकाळच्या जेवणासाठी. इकडं पालकची भाजी, पालकचा गरगटा भात, पालकचा गरगटा आणि भात ना खरंच खूप छान लागतो. आणि गौरीसाठी फराळाचं बनवलेलं बघा ते पण घेतलं. आणि इकडं म्हणलं तर असं मस्त आपले मोदक वाफलून झालेले आहेत. तर या सगळे तुम्ही पण जेवायला.
वार्ता येण्याची पूर्वी पादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय उभा केला देव जय देव जय श्री गुरुदेव दत्त. आरती ओवाळीता देव सीता. जय देव जय देव.
रात्री बघा झोपताना ना माझे पहिल्याचे व्हिडिओ होते ना, त्यात माऊली बघा, माऊली एकदम लहान होता ना त्यावेळेस माऊली अंगणवाडीतच होता. तर त्याचे व्हिडिओ बघा त्यांनी अंगणवाडीतले शाळेतले गाणे वगैरे म्हणलेले होते ना, तर स्वतःचाच व्हिडिओ बघून आणि माऊली एवढा जर हसत होता ना तर लय हसत होता. त्याच्या अगोदरपासनं बघा ती हसतोय ना, बराच वेळ झाला हसत होता. मी म्हणलं चला थोडासा व्हिडिओ करूया, तर बराच वेळ तर त्याची स्वतःची गाणी बघून आणि राधिकाची गाणी बघून तर ते दोघं बघा लय लहान लहान वाटत होते. त्यांना स्वतःच्या जीवाला असं वाटतंय की मी लय लहान होतो काय. एवढा जर हसत होता आणि एवढा जर नाद लावून बघत होता ना, तर खरंच लय मन लावून बघत होता माऊली. आणि अक्षता म्हणलं तर तिनं पण हसत होती लई, तिला पण खरंच खूप छान वाटायचं. ती म्हणायचं मग ती म्हणत होती की मम्मी अजून माऊली लहानच असायला पाहिजे, असं कुठं होतं का?
तुमचं बेसन म्हणते.
तर असं अक्षताला वाटत होतं अजून लहानच असायला पाहिजे. आणि स्वतःचा एवढा जर व्हिडिओ बघून हसत होता ना माऊली, तर खरंच लय हसत होता.